मित्रांनो, एकतेची ताकद म्हणजे एकजूट होऊन काम करण्याची शक्ती. जेव्हा अनेक लोक एकत्र येतात तेव्हा ते कोणतीही अडचण किंवा आव्हान सहजपणे पार करू शकतात. एकतेमुळे मोठे बदल घडतात आणि यश मिळवणे सोपे जाते. अशाच एकतेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. मित्रांनो, लोकांच्या पेहरावावरून हा व्हिडिओ नॉर्थ ईस्टचा आहे असं समजते. झाले असे की मित्रांनो, एक ट्रक खोल दरीत कोसळला होता, पण इथे कोणतेही बुलडोजर किंवा एस्केलेटर येऊ शकत नव्हते त्या ट्रकला ओढण्यासाठी, कारण इथे रस्ते नाही आहे. अशा वेळेस येथील गावातील लोकांनी एकता दाखवली आणि मदतीचा हात पुढे केला. सर्व गावातील लोक एकजूट झाले आणि त्यांनी ट्रकला दोरखंड बांधून सण ओढण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, सुरुवातीला ते अपयशी झाले, पण जसे जसे ते ओढायला लागले अजून लोक त्यांच्या मदतीला येऊ लागले आणि ह्या एकतेचे एवढे बळ निर्माण झाले की त्या सर्वांनी मिळून सण अख्खा ट्रकवरती ओढून दाखवला. आपण मित्रांनो बघू शकता कशा प्रकारे या सर्वांनी मिळून सण ट्रक ओढलेला आहे आणि एकतेचे बळ काय असते ते सर्वांना दाखवून दिलेलं आहे. आणि जेव्हा हा ट्रक वर ओढला सर्वांनी एकच जल्लोष केला. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून किंग ऑफ माय सेल्फ नावाच्या इंस्टाग्राम अकाउंट हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला असून ह्या व्हिडिओवरती लाखोमध्ये व्ह्यूज आणि हजारोमध्ये कमेंट्स आलेले आहेत. एकी काय असते हे सर्वांनी मिळून सण दाखवून दिलेलं आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती कमेंट्स आलेले आहेत, त्यात एका युजरनं म्हटलेलं आहे एकीचं बळ काय असते ते पहिल्यांदाच बघितलं. तर दुसऱ्या एका युजरनं म्हटलं आहे युनिटी is strength. तर अजून एका युजरनं म्हटलेलं आहे जेव्हा लोक एकत्र येतात तेव्हा ते अधिक प्रभावीपणे काम करू शकतात आणि मोठे यश मिळवून दाखवतात. मित्रांनो, आपल्याही काही प्रतिक्रिया असतील आजच्या व्हिडिओबद्दल तर आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.